ताजनापूर लिफ्ट दुसऱ्या टप्प्याचं केंद्र असलेल्या चापडगाव या गावी डॉक्टर बुधाजीराव मुळीक यांच्या अध्यक्षतेखाली ॲडव्होकेट अनिलराव लांडगे, जिल्हाध्यक्ष भूमाता कृषी मंच व संदेशराव कारले, जिल्हा परिषद सदस्य अहमदनगर यांच्या प्रमुख उपस्थितीत ही चळवळ पुढे नेण्यासाठी शेतकरी पाणी परिषदेचं सव्वीस डिसेंबर दोन हजार दहा रोजी चापडगाव इथं आयोजन करण्यात आलं. डॉक्टर बुधाजीराव मुळीक यांच्या धर्मपत्नी सौ शालिनी देवी मोठ्या उत्साहात या परिषदेत सहभागी झाल्या. चापडगावचे सरपंच माननीय पंडितराव नेमाणे यांनी परिषदेच्या प्रास्ताविकात म्हटलं, चापडगावसह दुष्काळी गावांचा समावेश या योजनेत झाला पाहिजे. ताजनापूर लिफ्टच्या प्रश्नावर आबासाहेब काकडे यांनी एकोणीसशे पासष्टपासून संघर्ष केलाय आणि आता याच प्रश्नासाठी त्यांचे चिरंजीव ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे सरकारशी भांडतायत. हा भाग बागायत व्हावा हे आपल्या सगळ्यांचं ध्येय आहे. त्यामुळे राजकारण न करता या प्रश्नावर सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्र यावं. चळवळीच्या नेत्या सौ Harshada Tai Kakade म्हणाल्या,
प्रत्येक वेळेस प्रत्येक गावात पाणी दिंडी जनजागरण करत करत संघर्ष पेटवण्याचं काम आम्ही करतो आहोत. परंतु मागच्या वर्षी महिला भगिनींच्या थोड्याशा बैठका घेतल्या प्रत्येक गावात, महिला शेतकऱ्यांना जागा करायचा प्रयत्न केला. पाचशे साडेपाचशे महिलांना बरोबर घेऊन गोदावरी खोऱ्याचे अधीक्षक अभियंता झपके साहेब यांची आम्ही भेट घेतली ताजनापूर लिफ्टच्या दुसऱ्या टप्प्याच्या संदर्भात. त्यांना ती योजना समजून सांगितली. जेव्हा त्या सगळ्या महिला महिला शेतकरी महिला होत्या, शेतीमध्ये ज्या खरोखर काम करतात, ज्या रात्रंदिवस राबतात, त्याच महिला सगळ्या बरोबर आल्या. त्यांना पाहिल्यानंतर अधिकारी आवाज झाले, मी आजपर्यंत महिलांचा कुठलाही असा मोर्चा पाहिलेला नाही. या शब्दात त्या साहेबांनी आमचं स्वागत केलं. वाटत नव्हतं म्हणे शेतकरी महिला एवढं बोलतात. आमच्या गदेवाडीच्या महिला आहेत, आमच्या मंगरूळच्या महिला होत्या, ठाकूर लिमगावच्या महिला होत्या. म्हटलं साहेब आम्ही रोज शेतात जातो, शेतात जाऊन करायचं काय, आम्हाला पाणीच नाही, आमच्या जमिनी गेल्या. धरणग्रस्त महिला होत्या, त्यांनी तिथली परिस्थिती मांडली की ज्या शेतामध्ये आम्ही अतिशय सकारात्मक असा विचार करून त्या बंद पाईपलाईनची योजनाच त्यांनी शासनासमोर मांडली आणि ती योजना मंजुरीचं पत्र साहेबांच्या नावाने शासनाकडून आलं. म्हणून मला एकच सांगावं वाटतं माझ्या शेतकरी भगिनींना, मी असं म्हणणार नाही तुम्ही माझ्या मागे राहा. हा, तुमच्या ज्या ज्या वेळेस ज्या ज्या काही अडचणी असतील भाऊसाहेब तुमच्या मागे आहेत. की एखादं काम हातात घेतलं तर ते काम अगदी पूर्णत्वाला नेण्याचं एक ध्येय भाऊसाहेबांच्या मनात असतं. खरं तरी आपला पाणी प्रश्नावर आपण सगळ्यांनी जाग झालं पाहिजे. तर आम्हाला एवढाच फायदा तुमच्याकडून करून घ्यायचा की या पाणी परिषदेच्या काही दिवसाच्या आतच आपण जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबासाहेबांनी पूर्ण आयुष्य पूर्व भागासाठी पाणी मिळावं म्हणून घातलं, म्हणून त्यांचीच गावं याच्यामधून वंचित राहिली. ते आंतरवाली आणि दोन्ही मंगरूळ यांना पाणी मिळावं म्हणून वतीने विनंती करतो. जनशक्ती मंच आणि भूमाता कृषी मंच याच्या वतीने ताजनापूर दुसऱ्या टप्प्याच्या काम त्वरित सुरू व्हावे यासाठी पाणी परिषद आयोजित केलेली आहे. आणि सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे की काकडे भाऊसाहेब ह्या विषयाकडे राजकारणाच्या पलीकडे पाहतात. ह्या विषयासाठी राजकारण हा त्यांच्या मागे काही उद्देश नाहीये. ह्या पूर्व भागातल्या दुष्काळी भागातल्या सर्व लोकांनी आपले जाती जातीपातीचे म्हणा राजकारणाचे जोडे सगळे बाहेर काढून ह्या लढ्यामध्ये उतरायला पाहिजे, तरच हे योग्य राहील, तरच हे काम मार्गी लागेल.
आबासाहेब काकडेंनी त्यांचं आयुष्य त्यावेळी घालवलं. आणि काकडे भाऊसाहेब तुम्ही जर एवढे शांत राहिले ना, दुसरा टप्पा मंजूर होईल किंवा लवकर सुरू होईल असं मला वाटत नाही.
याचं नेतृत्व, याचा अभ्यास करण्यासाठी आपण काकडे साहेब अत्यंत योग्य व्यक्तीची निवड केलेली आहे. डॉक्टर बुधाजीराव मुळीक सरांनी एखादा प्रश्न हाताशी घेतला तर तो प्रश्न सुटल्याशिवाय राहत नाही. म्हणून मला या ठिकाणी आत्मविश्वास वाटतो की आपण हा जो जवळजवळ तीस पस्तीस वर्षापासून जो लोंबकळत पडलेला प्रश्न आहे तो सुटण्यासाठी आता अत्यंत अनुकूल चांगला काळ आलेला आहे.
तुम्ही संघटित होणं गरजेचं आहे. राजकारण्यांची आपल्याकडे पाहण्याची दृष्टी जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत आपला विकास होणे नाही. कारण राजकारण नाही आणि ताजनापूरचं पाणी तुमच्यासाठी येणार नाही.
परिषदेत बोलताना शिवाजीराव काकडे म्हणाले,
कारण हा प्रश्न जिवंत राहिला तरच आमचं राजकारण जिवंत राहील या भावनेनं या प्रश्नाकडे पाहणाऱ्यांची राजकारणाची वृत्ती आहे. आणि हे भिजत ठेवलं, हे जर असं धुसत तसंच राहिलं तर बरेच दिवस थंडीचे दिवस निघून जातील, बरेच हिवाळे निघून जातील, आपल्या आयुष्याची मस्तपैकी चांगल्या स्वरूपाची चांदी होईल, अशी मताची चांदी होईल. या भावनेनं हा प्रश्न गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून असा भिजत ठेवला. अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, बहात्तर पर्यंत, चौऱ्याहत्तर पर्यंत एक विषय सतत दोन विषय मांडले गेले की मुळा धरणाचं पाणी लाडोळापर्यंत आलं पाहिजे. दुसरी मागणी कोणती होती की कोपरा धरण झालं पाहिजे.
भविष्यात पुढे पुढे कसं कसं घडलं जरा नीट तपासून पहा. या ठिकाणी जे जाणकार होता, मंजुरीचं पत्रही लावलं होतं. नंतर काय झालं, कुठे गेली ती मंजुरी? कोपरा धरण मुळीक साहेब ती अक्वायर झाल्या, पेमेंट दिलं गेलं, चाऱ्या खाल्ल्या गेल्या आणि कुठं माशी शिंगली माहित नाही, परंतु कोपरा धरण रद्द झाल्याचं पत्र या तालुक्यात आलं आणि सगळी जनता गपगार राहिली. कुणी धुवा आणि सुसुद्धा केला आवाज केला. तिसरा विषय राहिला समांतर कालव्याचा. मला अजूनही कळलं नाही की हा समांतर कालवा कुठून निघणार, कसा जाणार आणि पाणी कशा स्वरूपाचं होणार. पण निवडणूक आली की लोक ऐकतात समांतर कालवा झालाच पाहिजे, कुठून जाणार, कसा येणार. एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तर ते अठ्याहत्तर पर्यंत कॉम्रेड आबासाहेब काकडे यांच्या नेतृत्वाखाली ताजनापूर लिफ्टसाठी देखील एक मोठा लढा उभा केला गेला. आबासाहेब गेले, त्या लढ्याला मोठा ब्रेक लागला जसाच्या तसा. त्यानंतर म्हटलं की भाऊसाहेब तुम्ही आता काहीतरी आयुष्यासाठी लक्ष घातलं पाहिजे, म्हणून आम्ही एक दहा वीस माणसाचं शिष्टमंडळ अगोदर एकत्रित मिळून या प्रश्नाची माहिती घ्यायला सुरुवात केली. आणि माहिती घेता घेता असं लक्षात आलं की ताजनापूर लिफ्टच्या टप्प्यासाठी, ताजनापूर लिफ्ट योजनेसाठी ही योजना जिथं आहे तिथंच आहे, फक्त पहिल्या टप्प्याचं पाणी, पहिला टप्पा मंजूर झाला, दुसऱ्या टप्प्याचा पुढे विषयच नाही. माझ्याकडे पत्र आहे शासनाची की दुसऱ्या टप्प्याचा कधी दुसऱ्या टप्प्याचा विचार करता येणार नाही, दुसरा टप्पा आमच्या विचाराधीन नाही. मी लोकांना विचारलं काय करायचं, तर आपण आंदोलन करू. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात केली. रास्ता रोकोचा जवळपास दहा पंधरा गावामध्ये आमचा राऊंड झाला. त्यानंतर ताजनापूर लिफ्टचं कार्यालय, या कार्यालयातून पुढे आम्ही एक दिवस बैठा सत्याग्रह केला. मी काय पाठीमागे येणारा कार्यकर्ता नाही, लढणं हे माझं रक्तात आहे, संघर्ष करणं माझ्या रक्तात आहे. परंतु बऱ्याचदा मी विचार करतो की ज्यांच्यासाठी लढायचं ते जर बरोबर असतील तर त्या लढ्याचा उपयोग होतो. तुम्हाला पाणी पाहिजे, जमीन तुमच्या भिजणार आहे, कपाशीला एक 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 आवर्तन तुम्हाला मिळणार आहे. आणि जर तुम्हाला तेच नको असेल, तुम्हालाच काही नको असेल, तर अशा कितीही परिषदा झाल्या तरी मित्रांनो त्याचा काहीच उपयोग होणार नाही. की कॉम्रेड आबासाहेब काकडेंनी आयुष्यासाठी लढा दिला, कुठंतरी बापानं घेतलेला विषय पोराच्या हातून पुरा व्हावा ही कुठंतरी माझी स्वार्थाची भावना आहे, एवढं मात्र नक्की. त्याच भावनेपोटी मित्रांनो मी हा संघर्ष करतोय. तर तुम्हाला एक सांगतो की हा विषय तुम्ही पेटल्याशिवाय पाणी पेटणार, आणि तुम्ही जर लढणार असाल, तुम्ही साथ देणार असाल तर एक नक्की सांगतो की पोलिसाची पहिली लाठी आणि पहिली गोळी झेलण्याची याशिवाय काकडेची तयारी आहे, तुम्ही तयार असाल.
जर माणसं पेटली तर तुमच्या आमच्या हयातीतच दोन पाच वर्षातच हे पाणी निघू शकतं, हे पाणी येऊ शकतं. तुम्ही जर आमदार खासदार यांना प्रश्न विचारणार नसाल, तुम्ही जर लोकप्रतिनिधीला जाब विचारणार नसाल तर जाब कोणाला विचारायचा? तुम्हाला जागवण्यासाठी, तुम्हाला पेटवण्यासाठी, तुम्हाला उठवण्यासाठी ही परिषद आहे. म्हणून या ठिकाणी मी एक ठराव मांडतोय या परिषदेमध्ये. आम्ही प्रसंगी जेलमध्ये जाऊ, संघर्ष करू, लाठ्या झेलू, काठ्या झेलू, गावाच्या गावं बंद करू, अशा स्वरूपाचा आम्ही ठराव घेतो आहोत.
नाही, त्याच्या अंगात पाणी नाही <laughs> आणि हे शेतकऱ्याच्या रानात पाणी नाही आणि अंगात पाणी नाही, म्हणून धनिकांच्या डोळ्यात पाणी येत नाही, तोपर्यंत त्या शेतकऱ्यांचं खरं नसतं. तर मला काय, मी सगळ्यांना सांगेन, सगळ्यांना करेन, तुम्ही सर्व गोष्टीला तयार राहा. आणि सुदैवाने तुम्हाला इथं शिवाजी आडनावाचे, शिवाजी नावाचे आणि ज्यांना समर्थ वारसा लावला आहे आणि त्यांनाही वाटतं की वडिलांचे जे काही शब्द दिला तो पूर्ण करावा असं वाटतं, बऱ्याच मुलांना वाटत नाही.
या परिषदेत एकूण तीन ठराव मंजूर करण्यात आले. महिला भगिनींच्या उपस्थितीत नारी शक्तीचं मोठं दर्शन या परिषदेत झालं.